नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी हा मुंबई नॅशनल हायवेवर व्हिडिओ बनवत आहे. याचे कारण असे आहे की आता महालक्ष्मीची यात्रा सुरू होणार आहे आणि हा महामार्ग नवीन बनवण्यात आला आहे. तर या महामार्गावर जर तुम्ही येणार असणार किंवा महालक्ष्मीच्या यात्रेला जाणार असणार तर आपली काळजी करा, कारण की हा रस्त्याला खूप खड्डे आहेत आणि जे काम करण्यात आले आहे ना, तर ते थोडं काम व्यवस्थित नाही आहे. म्हणजे रस्ता बरोबर बनवला आहे, पण ज्या ठिकाणी त्यांनी जे काम केलेले होते तर काही ठिकाणी खड्डे आहेत, काही ठिकाणी उंचवा भाग आहे. तर आम्ही इकडेच राहतात, आमचा हा दररोजचा प्रवास असल्यामुळे आम्हाला माहिती आहे की हा रस्ता कसा आहे. पण जर तुम्ही नवीन असणार, या रस्त्यावरून जाणार असणार किंवा येणार असतील तर जरा आपली काळजी घ्या, कारण की ह्या रस्त्यावर खूप खड्डे आहेत आणि ते रात्रीच्या वेळेस दिसत नाही. आणि आता महालक्ष्मीची यात्रा पण सुरू होणार आहे म्हणून जास्तच गर्दी असणार आहे. त्याच्यासाठी मी हा ब्लॉग बनवते आणि तुम्हाला सूचित करते की हा रस्त्यावर जर तुम्ही येणार असेल किंवा जाणार असेल तर आपली काळजी घ्या, कारण की ह्या रस्त्यावर ॲक्सिडेंट होण्याची शक्यता फार आहे. तर आपला जीव आहे तर आपण आहोत. आता ते हिंदीमध्ये कसं बोलतात, जान है तो जहान है, तशातली गोष्ट आहे मित्रांनो. तर आपली काळजी घ्या. बघा मित्रांनो, हे रात्रीच्या वेळेस हे खड्डे आपल्याला दिसणार आहेत का? हा रस्ता बनवायला सुरुवात केली आहे बघा. आता इथे काही नाही आहे की आपण गाडी स्लो करून ना जाऊ शकतो. इथे काही रात्रीचा काही सिग्नल नाही आहे जे आपल्याला दिसणार आहे. आणि अनोळखी व्यक्ती ह्या रस्त्यावर जर स्पीडने आला तर कदाचित त्याला नुकसान होऊ शकते. तर म्हणून सांगते, सांभाळून या आणि आपल्या गाडीचा स्पीड थोडा कमीवरच ठेवा. बघा मित्रांनो, ह्याच महामार्गावर ही गाडी पलटी झाली आहे. काहीतरी माल लोड करून नेत होती आणि छोट्याशा काही चुकीमुळे ही गाडी इकडे पलटी झाली आहे. ह्या रस्त्यावर हेच नाही कळत की खड्डे कुठे आहे आणि कुठल्या साईडने गेलं पाहिजे, कारण की बनवण्याने बनवलाय बरोबर रस्ता, पण काही ठिकाणी थोड्या चुका केलेल्या आहेत म्हणून हे नुकसान होते. तुम्हाला हेच मी सांगते की जर तुम्ही आता महालक्ष्मीची यात्रा जर सुरू होणार आहे तर तुमची हीच काळजी घ्या. बघा, एका चुकीमुळे पूर्ण नुकसान झालंय. गाडी कशी एका साईडला पलटी झाली आहे, पूर्ण ऑइलचा वास येतोय आणि गाडीवाल्याचा पूर्ण माल खाली कोसळलाय. रात्रीच्या वेळेस तर खूपच धोकादायक रस्ता वाटतो. आणि बाईक रायडर असतात, जे मुलं आता गाड्या घेतात आणि रायडिंग करतात, ते थोडासा रस्ता चांगला दिसला नाही की स्पीड वाढवण्याचा प्रयत्न करतात. पण मी त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की त्यांनी स्पीड वाढवू नका, कारण की हा रस्ता पूर्ण झालेला नाही आहे आणि म्हणून हे नुकसान होते.
बघू शकता किती नुकसान झालं ह्या ट्रकाचं, पूर्ण पलटी झालाय. पण मला असं वाटतं की ड्रायव्हरला कदाचित जास्तच जखम नसेल झाली, कारण की मागचा साईड पूर्ण पलटी झालाय, पुढचा साईड थोडा व्यवस्थित आहे. या गोष्टींची भीती वाटते, म्हणून आपली गाडी थोड्या स्लो स्पीडवर आणा आणि आपल्या जीवाची काळजी घ्या, कारण की आपलेही आपल्या घरची वाट बघत असतात. आपण आपल्या घरच्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून आपली काळजी घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून मला नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.